पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जमैकाचे पंतप्रधान डॉक्टर अँड्र्यू होलनेस यांच्यात आज शिष्टमंडळस्तरीय चर्चा. द्विपक्षीय संबंध बळकट करण्याच्या दृष्टीनं विविध सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या अपेक्षित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा. प्रादेशिक शांततेसोबतच इस्रायलच्या सर्व ओलिसांची सुटका सुनिश्चित करावी, पंतप्रधानांचं आवाहन. लेबनॉनमध्ये ऑपरेशन नॉर्दर्न अरोच्या माध्यमातून इस्रायलकडून प्रत्यक्ष जमिनीवरील लष्करी कारवाईला सुरुवात. या कारवाईत 94 जणांचा मृत्यू झाल्याचा लेबनॉनचा दावा. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या टप्प्यातल्या 40 जागांसाठी शांततेत मतदान सुरू. 39 लाखाहून अधिक मतदार 415 उमेदवारांचं भवितव्य निश्चित करणार. राज्यातल्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वरिष्ठ भाजपा नेते अमित शहा आज राज्याच्या दौऱ्यावर. मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीचा ताजा अहवाल सरकारनं स्वीकारला. कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रक्रिया सुलभ करण्यासह पुराव्यांचे 42 पर्याय. निवडणुकीच्या तोंडावर अफवा पसरवून सहानुभूती मिळवण्याचा विरोधकांचा प्रयत्न यशस्वी होणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची टीका. भारत बांगलादेश दरम्यानचा दुसरा क्रिकेट कसोटी सामना रोमांचक वळणावर. 25 षटकात 204 धावा करत कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद द्विशतक झळकवण्याचा भारताचा विक्रम. आणि यंदाच्या पावसाळ्यात राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस. राज्यात 1252 मिलीमीटर पावसाची नोंद.